सूत्र एकशे एकोणसाठ. न जातु विषयः केपि स्वारामं हर्षयन्त्यमी सल्लकी पल्लव प्रीत भिवे भन्निंब पल्लवाहा. ज्याप्रमाणे मऊ ताजं गवत मिळालेल्या हत्तीला निंबाची पानं आवडत नाहीत, त्याप्रमाणे आत्मज्ञानात रममाण झालेल्या व्यक्तीला विषय कधी आवडत नाहीत. नाथ सांगतात, ज्याला आत्मज्ञानाच्या प्राप्तीमुळे केवळ आनंद प्राप्त झाला आहे असा माणूस संसारी विषय सुखांच्या मागे धावणार नाही, असं सर्वज्ञ महागुरु श्री अष्टवक्र मुनी सांगत आहेत. त्यासाठी इथे त्यांनी गजराजाचा दाखला दिला आहे. ज्या गजराजाला हवं तसं, हवं ते आणि हवं तेवढं मऊ लुसलुशीत आवडतं ताजं गवत मिळालं आहे, तो कडुनिंबाचा पाला का बरं खाईल? ज्याला आत्मज्ञानासारखा अक्षय्य अखंड केवल सदानंदाचा ठेवा प्राप्त झाला आहे, तो क्षणिक इंद्रियजन्य सुखांच्या लालसेनं का बरं धावेल? ह्या जगात सुख नाही, पूर्ण सुख नाही, कारण ते सुख कुठे ना कुठे दुःखाशी जोडलेलं असतंच. सुख मिळालं तरी ते संपल्याचं आणि संपल्यानं दुःख वाटतं, आणि सुख पुढे पुढे दिसतं पण हाती गवसत नाही, याचंही दुःखच होतं. शिवाय जरी सुख मिळालं तरी ते टिकून कसं राहील, टिकून राहील ना, ही चिंता आहेच. तेव्हा सुख आपल्या समवेत दुःखाची छाया घेऊनच येतं असा सर्वसामान्य समज आहे. परंतु आधीही म्हटल्याप्रमाणे हे पूर्ण सत्य नाही. सुख नव्हे तर त्या सुखामागील आसक्ती दुःख घेऊन येत असते. अजून हवं ही हाव माणसाला कधीच पूर्ण सुखी होऊ देत नाही, त्याच्या मनाला शांती लाभू देत नाही. इथल्या दाखल्यानुसार सांगायचं तर निंबाच्या जंगलात गजराज अपेक्षित लुसलुशीत ताज्या गवताच्या शोधात भटकत आणि भरकटत राहतो. पण एकदा असं हवं ते गवत मिळालं की मग तो निंबाच्या जंगलाकडे फिरकतही नाही. त्या जंगलात आपल्याला हवं ते गवत नाही हे लक्षात आल्यानं तो तशी अपेक्षाही ठेवत नाही.
आत्मज्ञानाला प्राप्त झालेल्यालाही आसक्तीपासून मुक्ती हाच खरा आनंद हे सूत्र गवसलेलं असतं. त्यामुळे तो क्षणिक इंद्रियजन्य सुखांच्या निंबाच्या जंजाळात अडकत नाही. त्याला आत्मज्ञानाचा, परमसदानंदाचा सदैव टवटवीत असा चैतन्यदायी ठेवा त्याला गवत कसं म्हणावं? तो ठेवा सापडलेला असतो. तेव्हा सांसारिक सुखांपासून मुद्दाम सुटका करून घेण्याऐवजी त्यांच्यातील आसक्ती सुटणं महत्त्वाचं. ती सुटली की ती सुख आणि त्यामागे आणि त्यापायी येणारी दुःख समभावे अंगीकारली जातात. त्यात सुखांचा दुराग्रह आणि दुःखांच्या त्यागाचा हट्टही नसतो. समेकृत्वा अशी स्थिती असते. आत्म्याप्रमाणेच आत्मज्ञानी नेहमी साक्षी असतो. म्हणूनच सुखी नव्हे सदानंदी असतो. एकदा ही आनंदानुभूती घेतल्यावर त्याला सांसारिक सुखांची आसक्ती कशी बरे राहील? ही आसक्तीच सर्व दुःखांचं मूळ आहे हे सत्य उमगल्यानं त्याची सुखांमागील धाव थांबते. आसक्तीपासून मुक्त झाल्यानं तो सदानंदी होतो. सुखी होण्यापेक्षा नव्हे, सुखी होण्याऐवजी असं आनंदी व्हावं. तुमच्या भाषेत सांगायचं तर ह्या आनंदातच खरं सुख आहे बरं.